नमस्कार, आपलं धुळे न्यूज बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पाहू आजचे बातमीपत्र. शिंदखेडा येथील पीक संरक्षण सहकारी सोसायटीत नवीन स्वीकृत संचालकपदी बिनविरोध म्हणून संजय बडगुजर व सुरेश महाले यांची निवड करण्यात आली. या संस्थेचे चेअरमन विजय नाना पोपट चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली निवड केली. विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच नवीन स्वीकृत संचालक संजय गुलाबराव बडगुजर यांची तज्ज्ञ संचालक म्हणून तर सुरेश बाबूलाल महाले यांची स्वीकृत संचालक पदी अनुमते बिनविरोध निवड केली. यावेळी दोन्ही संचालकांच्या सोसायटीच्या वतीने चेअरमन विजय नाना पोपटराव चौधरी, व्हाईस चेअरमन योगेश माधवराव देसले, संचालक अरुण चैत्रम देसले, दिलीप आधार पाटील, बन्सीलाल पितांबर बोरसे, कैलास निंबा पाटील, दत्तात्रय जगन्नाथ देसले, अशोक राजाराम परदेशी, गजानन विश्राम बांबरे, यादव मराठे, विलास मोरे, संचालिका मीनाताई प्रकाश पाटील, हिंदुबाई रमेश मराठे, सचिव मनोहर रामराव बांबरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक प्रकाश नागो देसले, रावसाहेब सुभाष देसले उपस्थित होते. या सभेचे प्रास्ताविक सूत्रसंचालन अशोक गिरनार यांनी केले.
संरक्षण सहकारी सोसायटी शिंदखेडा यांनी नुकतेच दोन स्वीकृत सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. यात तज्ज्ञ संचालकपदी संजय गुलाबराव बडगुजर तसेच स्वीकृत संचालक म्हणून सुरेश बाबूराव महाले यांची निवड केली असून सर्वांच्या सहमतीने बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यात सर्वांनी त्यांना नवीन सहकार्य करावं नवीन संचालकांना व त्यांनी देखील पीक संरक्षणासाठी जास्तीत जास्त पीक संरक्षणचा फायदा कसा होईल या बाबतीत लक्ष देऊन काम करावे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.